त्या थर्ड डिग्रीचा वापर त्या कुणाला करावा लागेल तो आता कुठल्या तरी काय सापडलेलं नाही आमच्या शिवसैनिकांनी त्याला उघड आव्हान दिलेलं आहे हे बघा आता आम्ही मंत्री जरी असलो तरी आम्ही वंदने बाळासाहेब ठाकरे साहेबांचे धर्मवीर आनंद दिघे साहेबांची शिवसैनिक आधी आहे आम्हाला मान्य मुख्यमंत्री दोन्ही दू, उपमुख्यमंत्र्यांनी संयम बाळगायचं सांगितलं ह्या प्रकरणात म्हणून आम्ही शांत आहे शिवसैनिक म्हणून जर आम्ही रस्त्यावर आलो तर यो कामरा कुठल्या का, गल्ली बोळा जरी लपला असला तरी त्याच्या शेपटाला धरून त्याला फरफटत आणून आपटायची ताकद शिवसैनिकांमध्ये आहे पण मंत्री म्हणून आम्हाला ते, ते करता येत नसल्यामुळे मर्यादा आहेत आम्ही आता पोलिसांना सांगू की आमच्या सुद्धा सहनशीलतेचा अंत बघू नका त्याला आता आय तिथून उचला आणि मग पोलिसांची टायरातली जी भूमिका असती तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे त्या टायरातल्या प्रसाद त्याला एकदा द्या हे आता सांगावं लागेल पोलिसांना धन्यवाद